मंडळी, बऱ्याच जणांना म्हणजे पावसाळा चालू झाला रे झाला की सर्दीचा त्रास, खोकल्याचा त्रास, नंतर ताप असे त्रास होताना दिसतात. तर ते का होतात बरं? मी माझ्या अभ्यासामध्ये मला असं आढळलं की त्यांची लवण प्रकृती असते किंवा आम्ल प्रकृती असते, या दोन्हीपैकी कोणती जरी प्रकृती असेल तर त्यांना हा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये स्पष्ट दिले, अन्नमयम पुरुषा, तुम्ही जे अन्न खाता तसंच तुमची बॉडी व्हायला लागते, तुमचं शरीर व्हायला लागतं. याचं एक म्हणजे आपण जे खातो त्याचं रूपांतरण कशात होणार आहे, तर टिश्यूजमध्ये होणार आहे. म्हणजे आपण जे खातो त्याचं रूपांतर तुमच्या शरीरात होणार आहे. तुम्ही जर जास्त खारट खात असाल किंवा तुमच्या आईवडील जास्त खारट खात असतील किंवा आई किंवा वडील हं जास्त खारट खात असतील किंवा आंबट जास्त खात असतील तर त्यांचं शरीर हे आम्ल किंवा लवण होतं आणि त्याचा परिणाम तुमच्यावर पण होऊ शकतो. कारण त्यांचं तुमचं जे शरीर आहे त्यांच्या शरीरापासून निर्माण झालेलं असतं आणि तुमचं शरीर जेव्हा लवण किंवा आम्लरसाचं असतं किंवा आम्लरसात्मक असतं तेव्हा तुम्हाला सर्दीचा, खोकल्याचा आणि तापाचा त्रास पावसाळ्यामध्ये व्हायची जास्त शक्यता निर्माण होते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मीठ आणि चिंच हे हायग्रोस्कोपिक असतात, म्हणजे हवेतली आर्द्रता लवकर शोषून घेतात. आणि तुमचं शरीर तसं असेल तर तुमचं शरीर हवेतली आर्द्रता लवकर शोषून घेतं. आणि पावसाळ्यात होतं काय, हवेमध्ये प्रचंड आर्द्रता असते आणि ती आर्द्रता असल्यामुळे तुम्ही नाकावाटे ती आर्द्रता शोषून घेता, तुमच्या शरीरातल्या टिश्यूज त्या शोषून घेतात आणि त्या रिॲक्ट करायला लागतात, त्या ऊज व्हायला लागतात आणि तुमच्या नाकामधून, तुमच्या घशामधून, तुमच्या फुफ्फुसामधून कफाचा स्राव जास्त व्हायला लागतो आणि त्याच्यामुळे दमा, खोकला, ताप असे आजार जास्त होताना दिसतात, सर्दी जास्त होताना दिसते. मग यासाठी काही गोष्टी पाळल्या तर त्याचा नक्कीच चांगला परिणाम होऊ शकतो. सर्दीपासून जपायचं, पाय व्यवस्थित कव्हर ठेवायचे, कान व्यवस्थित बांधलेले ठेवायचे आणि बाजारात मिळणारं वेखंडाचं चूर्ण डोक्याला व्यवस्थित चोळायचं, नाकाला बाहेरून चोळायचं, घशाला चोळायचं, छातीला चोळायचं, तळव्यांना चोळायचं हातापायांच्या, की ज्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये उष्ण गुणाचं आधान होईल. त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये असणारा लवणरस किंवा आम्लरस जो तुमच्या प्रकृतीचा बनून राहिलेला आहे तो तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये एकदम फिट राहाल.